थंडीमध्ये आपलं शरीर उबदार राहण्यासाठी आपल्या शरीराला अशा पदार्थाची गरज असते ज्यापासून आपल्या शरीराला ऊर्जा मिळेल आणि म्हणूनच आज आपण बनवणार आहे बाजरीचे सूप. माझ्याकडे एक छोटी वाटी होती, त्या वाटीनं मी एक वाटी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे आणि चम्मचनी मोजायला गेलं तर दोन चम्मच पीठ आहे हे. तर हे अगोदर आपण एक मिनिटभर छान असं सुटसुटीत पीठ होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे बारीक गॅसवरती. पीठ छान भाजलं की काढून घ्यायचं आणि त्याच कढईमध्ये एक चम्मच तुम्ही तेल, तूप काही घेऊ शकता. त्यामध्ये थोडीसं फोडणीसाठी जिरं टाकायचं आहे अर्धा चम्मच एवढं. तीन चार लसणाच्या पाकळ्या बारीक कट करून घ्यायच्या आणि ते सुद्धा काप टाकायचे. त्यानंतर दोन कढीपत्त्याची पानं छान भाजून घ्यायचं थोडंसं परतून. त्यानंतर कट केलेलं गाजर घ्यायचं आणि कांदासुद्धा घ्यायचा आहे सोबत. जर हिरव्या पातीतला कांदा असेल तर अजून सुपाला छान चव येते. थोडेसे हिरवे वाटाणेसुद्धा मी घेतलेले आहेत. हे सुद्धा आपणाला तेलावरती आणि मीडियम गॅसवरती छान परतून घ्यायचे आहेत भाज्या मऊ होईपर्यंत. बारीक कट केलेल्या असल्यामुळे भाज्या लवकर मऊ होतात. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये दोन चम्मच पिठासाठी आपण एक ग्लास पाणी घेणार आहोत आणि हे सूप एका माणसासाठी परफेक्ट तयार होते. पाणी ओतलं की एक उकळी आणायची आहे. थंडीचे दिवस चालू आहेत आणि तुम्हीसुद्धा ही रेसिपी बाजरीचं सूप नक्की एकदा ट्राय करून बघा. ह्या दिवसामध्ये जर तुम्ही असं सूप बनवून प्यायलात तर ह्याचे आपल्या शरीरासाठी खूप फायदे होतात. जसं की बाजरीमध्ये लोह आणि मॅग्नेशियम खूप प्रमाणात असतात, त्यामुळे शरीरातला थकवासुद्धा कमी होतो. फायबरयुक्त असल्यामुळे बद्धकोष्ठतेपासून सुद्धा आराम मिळतो. थंडीत शरीराला उष्णता मिळते आणि ज्यांना डायबिटीज आहे त्यांनासुद्धा खूप याचा फायदा होतो. तर एक उकळी आल्यानंतर आपण बाजरीचं पीठ जे आहे ते छान असं मिक्स करून घ्यायचं आहे पाण्यात आणि एक दोन मिनिट होईल असं छान शिजवून घ्यायचं. ते सुद्धा आपल्याला बारीक गॅसवरतीच शिजवून घ्यायचं आहे. सूप छान शिजलं की त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. तुम्हाला जर थोडासा तिखटपणा हवा असेल तर तुम्ही काळी मिरी पूड टाकू शकता आणि जरी नाही टाकली तरीसुद्धा असं सुद्धा सूप खूप छान लागतं, चवीला सुद्धा अप्रतिम लागते. बाजरीमध्ये कॅल्शियमसुद्धा खूप प्रमाणात असते. तर आता आपलं हे गरमागरम एक दहाच मिनिटात सूप तयार झालेलं आहे. तर तुम्हीसुद्धा रेसिपी नक्की ट्राय करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि ह्या थंडीमध्ये ही रेसिपी कशी वाटते तुम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा. तीळसुद्धा तुम्ही वरून टाकू शकता, ते ऑप्शनल आहे आणि तीळसुद्धा आहे ते उष्ण आहे, त्यामुळे त्याचासुद्धा शरीराला फायदाच होणार आहे. तर हे असं गरमागरम सूप तुम्हीसुद्धा प्या आणि तुमच्या मुलांनासुद्धा द्या. आणि हो, जेव्हा सर्दी, पडसं, ताप वगैरे खोकला होतो तेव्हा जर तुम्ही गरम तव्यावरती बाजरीचं पीठ टाकून जर त्याचा धूर घेतला तर नाकातून जे पाणी पडत असतं आणि त्रास होत असतो तो कमी होतो. तर ते सुद्धा तुम्ही नक्की ट्राय करा.